नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. माहिती अधिकाराच्या आड 8 लाखाची खंडणी मागणाऱ्या मकसूद शेखवर digras पोलिसात गुन्हा दाखल. संचालिका मेहतांनी केली संपूर्ण चौकशीची मागणी. सविस्तर वृत्त. यवतमाळ जिल्ह्यातील digras येथील नामवंत राष्ट्रीय शाळेच्या मुख्याध्यापिका मंगला मेश्राम यांनी मकसूद शेख यांच्यावर 8 लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी digras police स्टेशनला तक्रार दाखल केली आहे. मागील एक वर्षापासून त्रस्त असलेले शाळेतील संपूर्ण स्टाफ आणि शाळेच्या संचालकांनी digras police स्टेशन गाठून रीतसर तक्रार दिली. मागील अनेक दिवसांपासून माहिती अधिकाराचा गैरवापर होत असल्याचे निदर्शनास येत आहे. असाच एक प्रकार यवतमाळ जिल्ह्यातील digras येथे घडला असून माहिती अधिकारातून माहिती मागणे, फोनवरून वारंवार नाहक त्रास देणे digras येथील मकसूद शेख यांना चांगलेच भोवले आहे. मकसूद शेख यांनी माहिती अधिकाराच्या माध्यमातून दिग्रसच्या नामवंत राष्ट्रीय शाळेची माहिती मागितली. त्यानुसार शाळेकडून वेळोवेळी तशी माहितीही पुरवली, परंतु शाळेच्या मुख्याध्यापिका मंगला मेश्राम यांना वारंवार फोन करून तसेच व्हॉट्सअप कॉलद्वारे धमकी देत, तुमची तक्रार मुंबई मंत्रालयामध्ये करतो, माझ्याकडे तुमच्या शाळेची फाईल तयार आहे, जर तक्रार होऊ नये असे वाटत असेल तर मला 8 लाख रुपये द्या, अशी तक्रार digras police स्टेशनला दिली आहे. ही सर्व हकीकत मुख्याध्यापिका मंगला मेश्राम यांनी शाळेच्या संचालक मंडळाला कळविली. संचालिका मेहता यांनी मकसूद शेख यांना शाळेत येऊन चर्चा करा, तुम्हाला जी माहिती पाहिजे ती आम्ही देतो असे सांगितले. परंतु मकसूद शेख यांनी मी शाळेत येत नाही, तुम्हीच मला बाहेर भेटायला या असे सुद्धा व्हॉट्सअप कॉलद्वारे सांगितले.
यावरून बाहेर कोणत्या उद्देशाने मकसूद शेख बोलावत होता अशी नोंद सुद्धा तक्रारीत नमूद आहे. मुख्याध्यापिकांनी दिलेल्या तक्रारीवरून मकसूद शेख राहणार मुस्तफानगर देऊरवाडा digras यांच्या विरुद्ध खंडणी मागितल्याप्रकरणी भारतीय न्यायसंहितेच्या कलम 308(3) अंतर्गत digras police स्टेशनचे ठाणेदार सेवानंद वानखेडे यांनी गुन्हा नोंद केला असून पुढील तपास करत आहेत.
आम्हाला नोटिसाद्वारे, आम्हाला पंचायत समितीद्वारे, EO पासून अशा मौखिक आणि तोंडी आणि लेखी अशा पुष्कळ वेळेस यांनी आमच्या शाळेच्या तक्रारी केल्या आणि आमच्याकडून वेगवेगळी माहिती मागितली. ही जागा भाडे करारात काय का, ही जागा तुमची आहे का, ही जागा कोणाची आहे, यांचं पर्सनल टार्गेट करून हे आम्हाला टार्गेट करायला लागले. मी सौ संचित जागृती सतीश मेहता, मी या संस्थेची संचालिका आहे आणि मी सतीश मेहता यांची पत्नी आहे. हे या संस्थेचे सचिव आहेत आणि त्या नात्यानं मी या इथे पिटिशन द्यायला आली आहे. कारण हे आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ मंगला मेश्राम या मॅडम यांना वारंवार हा मकसूद शेख फोन करते. फोन करून त्यांना वारंवार सांगते की मला मॅडमला भेटायचं आहे, मला सरांना भेटायचं आहे आणि मी त्यांची मुंबईची फाईल तयार केलेली आहे, मी त्यांची तक्रार मुंबईला जाऊन मंत्रालयात करणार. आणि तो असाही म्हणते की तुमच्या मॅडमला सांगा, निरोप द्या की आम्हाला भेटायला या म्हणून. मी त्यांना मॅडमचा निरोप मला मिळाल्यानंतर मी त्यांना माझा वेळ दिला. मी त्यांना म्हटलं की तुम्ही शाळेत 10 वाजता आम्हाला भेटायला या. या माणसानं शाळेत 10 वाजता भेटायला या असा निरोप मॅडमनं त्यांना फोन करून सांगितला. त्यानंतर त्या माणसानं मॅडमला वापस उलटून सांगितलं की मॅडम मला शाळेत नाही भेटायचं आहे, मॅडमला बाहेर बोलवा आणि बाहेर मला मॅडमशी मीटिंग करायचं आहे. याचा हेतू कोणता होता, याचा उद्देश काय होता, यानं कोणत्या उद्देशानं आम्हाला बाहेर भेटायला बोलवलेला आहे, याला पैसे पाहिजे की याला कॅरेक्टरलेस आहे, हे आम्हाला याची मागणी करून द्या आणि आम्हाला न्याय मिळावा police स्टेशन ठाण्यातून.
जो मकसूद शेख आहे, जो तुम्हाला तुम्ही सांगितल्याप्रमाणे, तर त्यांचे कोणी नातेवाईक, विद्यार्थी किंवा कोणी कर्मचारी आहेत तुमच्या शाळेत?
हां, त्रास देत आहे. हां, नाही, ते आम्हाला माहीत नाही, आम्ही तसं कोणाला ओळखत नाही. परंतु आज तो संस्था चालकाचे पत्नी सौ जागृती मेहता यांना बाहेर भेटायला बोलवत आहे, तर उद्या राष्ट्रीय शाळेच्या पोरींना सुद्धा तो बाहेर बोलायला भेटायला बोलू शकतो. या हिशोबानं मी इथं आज आलेली आहे, मला न्याय मिळावा.
तर त्याच्यावर काय कारवाई व्हायला पाहिजे?
त्याच्यावर कारवाई, त्याला तर चांगलं police स्टेशनमध्ये ठोकून चला, त्याला ॲट्रॉसिटी लावायला पाहिजे असती. त्याला मध्येच टाका, बाहेर काढायचं कारण नाही आहे. अशा व्यक्तीचं इथं काही महत्त्वच नाही आहे. त्याला समजलं पाहिजे की कोणत्या लेडीजशी तू काय बोलत आहे, कोणत्या शाळेचं टार्गेट करून चालत आहे तो आमच्या शाळेला. मी तुमची कंप्लेंट करतो, माझ्याजवळ फाईल रेडी. अरे फाईल कुठं आहे? इथंच खोल ना फाईल, तिथं जाऊन काय खोलायची, इथं खोल, आम्ही तयार आहे फाईल पाहायला. हे असे धंदे करायचे, अशा व्यक्तीला तुम्ही मध्ये टाका. हे ब्लॅकमेलिंगचे धंदे आज मला करत आहे. याचा मोबाईल जप्त करा आणि मोबाईलचा पुन्हा रेकॉर्डिंग चेक करा आणि माहिती करा की हा माझ्यासारख्या किती लोकांना त्रास देत आहे. धन्यवाद.